हाय, नमस्कार मंडळी, मी दिवेश सावरकर, आपल्या मी konkanpremi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज कोकणामध्ये फागपंचमी बोलून जी होळी पेटवली जाते, आजपासून कोकणामध्ये शिमगा सणाला होळी उत्सवाला सुरुवात होते, ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार. चला तर मग आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये, खाली वाडीमध्ये मंदिर आहे हनुमान मंदिर, त्या ठिकाणी होळी आपली आज फाग बोलून होळी पेटवली जाणार, ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, ठिकाणी आपल्या वाडीतील हनुमान मंदिर, डाव्या बाजूला आपला गणपती बाप्पा म्हणजे उजव्या बाजूला आणि मारुती राय. त्या ठिकाणी आता होळीची तयारी करतात आहेत, होम सजवतात आपला पहिला कोकणात आज पारंपरिक पद्धतीने फाग म्हणून पहिली होळी पेटवली जाणार आहे, त्याची आता तयारी करतात त्या ठिकाणी. हे बघा तुम्ही पाहू शकता.
आता तिला लावायचा मग कुठायचो
आता निवद दाखव.
साखर घे पुढं ठेव. हा, पाणी आहे भरपूर.
हो, आहे पाणी, भरपूर आहे पाणी.
आणि होल ह्याच्यात पटीत टाक. या पानाचा निवद घे आणि ठेव तिथं.
तांदूळ इकडे देतं.
दुसरं तांदूळ वाटा.
हो, दे इकडं, घे इकडं. मग मग दोन बा.
दोन दोन आणून घ्या.
एकलकीच्या बेटी तो कोंबडी पालला. हे वाकडा ती कडा गगनाला गेला. हे वाकडा ती कडा गगनाला गेला. हे सवर्णाच्या सुरीने कोंब उतरीला. हे सवर्णाच्या सुरीने कोंब उतरीला. हे तर कोंबड्याला तांबटा घाला. हे तेरे कोंबड्याला तांबटा घाला. हे तांबट दादानी तांबड मर्दीला. हे तांबट दादानी तांबड मर्दीला. हे तेरे कोंबड्याला लावारा घाला.
हे तेरे कोंबड्याला लावारा घरा हे लवार दादा नीरव बांधी केला हे लवार दादा नीरव बंदी केला हे तेरे कोंबड्याला सालिया घरा हे तेरे कोंबड्याला सालिया घरा हे सालिया दादानी सुतार मर्दीला हे तेरे कोंबड्याला सुतारा घरा हे सुतार दादानी पालख्या जोडीला हे सुतार दादानी पालख्या जोडीला हे सोन्याचं डान मडग रुपयाचं ठस हे सोन्याचं डान मडग रुपयाचं ठस हे तेरे पालखी कोण्या देव बस हे तेरे पालखी कोण्या देव बस हे तेरे पालखी चांसुर्या बस हे तेरे पालखी चांसुर्या बस हे सोन्याचं डान मडग रुपयाचं ठस हे सोन्याचं डान मडग रुपयाचं ठस हे तेरे पालखी कोण्या देव बस हे तेरे पालखी कोण्या देव बस हे तेरे पालखी गणपती बस हो तेरे पालखी गणपती बस अहो सोन्याचं डान बडगा रुपयाचं ठस अहो सोन्याचं डान बडगा रुपयाचं ठस अहो तेरे पालखी कोण्या देव बस अहो तेरे पालखी कोण्या देव बस अहो तेर पालखी थेंबावा बस.
मग तुम्ही काहीच नाही ती येत ना ती खाली केली.
अहो तेर पालखी थेंबावा बस.
दाखवतो.
अहो सोन्याचं डांबड रुपयाचं ठस.
आमचे बाहेर ना आणि फोन होता माडी माडी
अहो सोन्याचं डांबड रुपयाचं ठस.
माडीचा मला होत नाही
अहो तेर पालखी कोण्या देव बस. अहो तेर पालखी कोण्या देव बस.
ताडी माडी अलग ताडी अलग.
अहो तेर पालखी काल काय देव बस.
कोटा गेला ना पालखी
अहो तेर पालखी काल काय देव बस.
ताडी ताडी असं अंगावते शिवाय
अहो सोन्याचं डांबड रुपयाचं ठस.
शिवाय अंगावते सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
अहो सोन्याचं डांबड रुपयाचं ठस.
सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
ती ही ताडी असते ना पालखी कोण्या देव बस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
पालखी कोण्या देव बस.
अहो तेर पालखी मानाय देव बस.
पालखी माना देव बस.
अहो तेर पालखी मानाय देव बस.
पालखी माना देव बस.
अहो सोन्याचं डांबड रुपयाचं ठस.
सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
अहो सोन्याचं डांबड रुपयाचं ठस.
सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
पालखी कोण्या देव बस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
पालखी कोण्या देव बस.
अहो तेर पालखी द्रवाजी बस.
पालखी देवाजी बस.
अहो तेर पालखी द्रवाजी बस.
पालखी देवाजी बस.
अहो सोन्याचं डांबड रुपयाचं ठस.
सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
अहो सोन्याचं डांबड रुपयाचं ठस.
सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
पालखी कोण्या देव बस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
पालखी कोण्या देव
अहो तेर पालखी सकलीक देव बस.
पालखी सकली देव बस.
अहो तेर पालखी सकलीक देव बस.
पालखी सकली देव बस.
अहो सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
अहो सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
पालखी कोण्या देव बस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
पालखी कोण्या देव बस.
अहो तेर पालखी केतुरपाल बस.
पालखी केतुर पाल बस.
अहो तेर पालखी केतुरपाल बस.
पालखी केतुर पाल बस.
अहो सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
अहो सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
सोन्याचं डांबर रुपयाचं ठस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
पालखी कोण्या देव बस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
पालखी कोण्या देव बस.
अहो तेर पालखी कोण्या देव बस.
पालखी कोण्या देव बस.
अहो तेर पालखी शुक्लवाकना बस.
पालखी शुक्रवारला बस.
अहो तेर पालखी शुक्लवाकना बस.
पालखी शुक्रवारला बस.
अहो लक्ष्मीची होळी रे.
अरे साय रे साया सोन्याचा बाहेर कोको रे कोको आमच्या जवळ का सोन्याचा धोको.
आता पेटवणे बघितलं.